नमस्कार मैत्रिणींनो, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, बाप्पाच्या आगमनाची तयारी तर चालू झालेली आहे. आता बाप्पाच्या आवडीचे मोदक म्हणजे उकडीचे मोदक, तळणीचे मोदक, तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक आज आपण बनवतोय. मग 21 मोदकासाठी तुम्हाला तांदळाचं पीठ किती प्रमाणात घ्यायचं आहे, सारण कसं बनवायचं आणि मोदक मऊ लुसलुशीत बनवण्यासाठी त्यासाठी त्या त्या वेळेला टिप्स सांगितलेले आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक नारळ घेतलेला आहे, तो फोडून मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. म्हणजे एक वाटी नारळाचा किस आहे, त्यासाठी आपल्याला पाऊण वाटी गूळ लागणार आहे. गूळ बारीक चिरून घ्यायचा. माझ्याकडे गूळ पावडर होती तीच मी इथे वापरत आहे. एक वाटीसाठी पाऊण वाटी गुळाचं प्रमाण अचूक आहे. तांदळाच्या पिठाचे ज्यावेळी आपण उकडीचे मोदक बनवत असतो त्यावेळी सारण गोडसर बनवायचं, त्यामुळे आणि ज्यावेळी आपण गव्हाच्या पिठाचे बनवत असतो त्यावेळी सारण थोडंसं कमी गोड असेल तरी चालतं, परंतु तांदळाच्या पिठासाठी बनवत असताना सारण जे आहे ते गोड असावं. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा तूप घातलेला आहे, त्यामध्ये एक चमचा खसखस घातलेली आहे. सारणामध्ये खसखसचा जो स्वाद आहे तो खूप छान लागतो, म्हणून एक चमचा खसखस घालायची. खोबरं कसं विळीच्या साहाय्याने खवून घेतलेलं नाही, कारण मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे, त्यामुळे पाठीमागचा भाग होता तो तसाच राहिल्यामुळे थोडंसं काळपट दिसत असेल. पाऊण वाटी त्यामध्ये गूळ घातला आणि हे एकत्रित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सारण कोरडं पडलं की मोदक हवासा म्हणजे टेस्ट थोडीशी वेगळी लागते, तर सारण कोरडं पडू नये म्हणून काय करायचं आहे, थोडंसं ओलसर म्हणजे गुळाला पाणी सुटायला लागलं की गॅस इथे बंद करायचा आहे. जास्त वेळ हे सारण जे आहे ते गरम करून घ्यायचं नाही. गुळाचा पाक जर झाला तर सारण जे आहे ते कोरडं पडतं. थोडासा गूळ वितळला की गॅस बंद करायचा आहे. आणि यामध्ये तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर ते घालू शकता. मी थोडेसे वेलची पूड त्यामध्ये घातली आणि थोडंसं जायफळ त्यामध्ये किसून घातलेलं आहे. हे सारण थंड होण्यासाठी कढईतून साईडला ठेवलेलं आहे. कढईच्या जर टेम्परेचरला सारण तसंच राहिलं तर तरी सारण कोरडं होतं, त्यामुळे पटकन साईडला थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढलं म्हणजे सारणातला ओलसरपणा तसाच टिकून राहील. 11 मोदकासाठी आपल्याला तांदळाचं जे आहे ते उकड काढून घ्यायचे आहे, म्हणजे तांदळाच्या पिठीची उकड काढून घ्यायची आहे. 21 मोदकासाठी प्रमाण किती घ्यायचं तेही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. इथे एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी एक वाटी आपल्याला पाण्याची गरज आहे. एकाच वाटीच्या मापाने मी खोबरं घेतलेलं आहे, त्याच वाटीच्या मापाने तांदळाची पिठी, त्याच वाटीच्या मापाने पाणी घेतलेलं आहे. या वाटीच्या अंदाजाने पीठ जर घेतलं तर तुम्ही त्यामध्ये 11 मोदक सहजरित्या बनवू शकता. मी बनवलेले मोदक थोडेसे आकाराने मोठे आहेत. या पाण्यामध्ये किंचितसं मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा तूप घातलं आणि अर्धा चमचा त्यामध्ये साखर घालायची आहे. साखरेमुळे जे आपण उकड काढतो त्याला थोडंसं चकाकीपणा येतो आणि मोदक छान दिसतात, थोडेसे मऊसूद पण राहतात, त्यामुळे थोडीशी साखर त्यामध्ये घालायची. एक वाटी पाणी होतं, त्याला छान अशी उकळी आली की हे पीठ आपल्याला यामध्ये वापरून घेण्यासाठी मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ लाटण्याच्या साहाय्याने वैरून घेऊ शकता किंवा रवीच्या साहाय्याने वैरून घेऊ शकता. मी अशा पद्धतीनेच चमच्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेते. झाकण ठेवायचं, 15 मिनिटासाठी हे झाकून ठेवायचं आहे. जास्त पाणी घ्यायची गरज नाही. हे जे प्रमाण आहे ते अगदी अचूक प्रमाण आहे.
त्या पाण्यामध्ये पीठ छान असं मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवलेलं आहे आणि 15 मिनटं असं झाकून ठेवलं. गॅस इथे बंद केलेला होता आणि 15 मिनटानंतर झाकण काढून हे पीठ आपल्याला एकसारखं छान असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, पाण्याची गरज लागत नाही किंवा पाणी जास्त होत नाही, पाणी कमी होत नाही, अचूक प्रमाण आहे. पीठ 15 मिनिटांसाठी झाकून ठेवलेलं, त्यातीलच थोडासा पिठाचा गोळा मी घेतलेला आणि असाच मोदक मी बनवून पाहिला तर छान असा मोदक झालेला होता, तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. आता हे पीठ 15 मिनिटं झाकून ठेवलं, छान असं झाकून ठेवल्यामुळे त्या पिठाला छान अशी वाफ बसलेली आहे. आता एकसारखं आपल्याला त्याचा एकजीव करून घ्यायचा आहे. 5 ते 7 मिनिटांसाठी हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. एकसारखं मऊसूत असं पीठ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यामध्ये ओलसरपणा आहे, त्यामुळे पाण्याची पण गरज नाही त्यामध्ये लागत. 5 ते 7 मिनिटांसाठी मी पिठाचा एकजीव होईपर्यंत छान असं मळून घेत होती आणि मऊसूत होईपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला पिठाचा एकजीव करून घ्यायचा आहे. आणि मध्यम आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आणि छान असे कळीदार सुबक असे मोदक बनवून आपल्याला घ्यायचे आहेत. हे बघा, छान असं एकसारखं कुठेही चिरा पडत नाहीत आणि मऊसूत असं पीठ आपल्याला हे मळून झालेलं आहे. तर याचा आपण पारी बनवून घेऊया. छान असे मोदकासाठी ज्या कळ्या पडायच्या आहेत त्या छान अशा बनवून घेऊया. पीठ झाकून ठेवते, पीठ पटकन कोरडं होतं, पण कोरडं होऊ नये म्हणून अशा पद्धतीने पातेल्यामध्ये घातलं आणि झाकून ठेवलेलं आहे. जेवढं लागेल तेवढंच पीठ घ्यायचं आणि त्याचीच पारी बनवून छान असं कळ्या पाडून घ्यायच्या. छान असा गोळा बनवून घेते. मी मोदक घरी खाण्यासाठी बनवलेले, त्यामुळे थोडेसे मोठे बनवलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने एकसारखे मोदक लहान मोठ्या आकारामध्ये होऊ नये म्हणून एकसारखे अशा त्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, आमच्याकडे गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक बनवतात. मी लहान असल्यापासून आमच्याकडे उकडीचे किंवा गव्हाच्या पिठाचेच उकडीचे किंवा तळणीचे मोदक बनवतात. मैत्रिणींनो, एकसारखे गोळे बनवून घेतले बघा आणि पीठ झाकून ठेवले म्हणजे ते थंड होणार नाही. आणि अशा पद्धतीने मी हाताला थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे, कारण पारी जी बनवतोय ते आपण हाताने बनवत आहे. आणि हे बघा, पीठ लावलं की जे पारी व्यवस्थित आपल्याला बनवता येते, एकसारखी छान अशी गोलाकार बनवून घ्यायची. पारी छान अशी बनवून झाली की अशा पद्धतीने कळ्या पाडून घ्यायच्या आहे.
बोटाला थोडंसं पीठ लावायचं आणि मधल्या बोटाच्या साहाय्याने छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या. मधल्या बोटानं खालून वरपर्यंत अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि असं चिमटीच्या साहाय्याने छान अशी कळी पाडून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने मी कळ्या पाडून घेते. जेवढ्या पडतील तेवढ्या पाडण्याचा प्रयत्न करायचं. सुरुवातीला जास्त पडणार नाहीत, पण जसं तुम्ही प्रॅक्टिस करशील त्यावेळी छान अशा एकसारख्या कळ्या पाडता येतील. हे बघा, खालून वरपर्यंत असं मध्यभागी मधल्या बोटाच्या साहाय्याने हे बघा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे बाहेरच्या बाजूला छान असं कळी पडता येते. बघा, पडतील तेवढ्या कळ्या छान अशा बनवून घ्यायच्या आहेत. हे बघा, मध्यभागी आता सारण भरून घ्यायचं. गुळ आणि खोबऱ्याचं जे सारण थंड झालेलं ते त्यामध्ये भरून घेतलेलं आहे आणि अलगद अशा आपल्याला ह्या कळ्या दुमडू नयेत म्हणून अलगद असं गोलाकार फिरवून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने गोल वरच्या बाजूने फिरवून वरची बाजू अशी बंद करून घ्यायची आहे. जास्तीचा भाग राहिला तर काढायचा आहे साईडला. हे बघा, अशा पद्धतीने मोदक बनवून घ्यायचा. वाटलं तर हाताच्या साहाय्याने, चिमटीच्या साहाय्याने अशा पद्धतीने बाहेरच्या बाजूच्या ज्या कळ्या दुमडल्या आहेत त्या अशा एकसारख्या करून घ्यायच्या. खूप छान असे मोदक बनवून झालेले आहे. सगळे बनवले नाहीत, सुरुवातीला एवढेच बनवले, एवढेच वाफवून घेते आणि नंतर राहिलेल्या पिठाच्या बनवणार आहे. हे बघा, वाफवून घेतले 15 ते 20 मिनटं छान असे हे मोदक मी वाफवून घेतलेले आहेत आणि दुसरे पण बनवून झालेले आहेत. एका प्लेटमध्ये हे जे मोदक वाफवून घेतलेले आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घेते आणि दुसरे वाफवण्यासाठी आपण ठेवूया. हे बघा, दुसरे पण बनवून मी घेतलेले आहेत. आणि हा जो मोदक आहे तर असे चिकटू नये म्हणून थोडंसं तेल लावलेलं, तेल किंवा तूप लावायचं आणि अशा पद्धतीने पाण्यात हा मोदक थोडं मोदकाला तळाशी पाणी लावायचं आणि अशा पद्धतीने मोदक पात्रामध्ये मोदक ठेवायचे आहेत. सुरुवातीला मी दाखवलं नव्हतं म्हणून नंतर मी व्हिडिओ हा बनवलेला आहे. बघा, म्हणजे मोदक तळाशी चिटकत नाही आणि छान असे हे 15 ते 20 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे. अशा पद्धतीने मी झाकण ठेवून हे वाफवण्यासाठी ठेवलेले आहेत. सुरुवातीला जे वाफवून घेतले ते बघा साईडला काढलेले आहेत. हे बघा, अगदी रसरशीत असे मोदक हे म्हणजे मोदकातलं सारण जे आहे ते रसरशीत असं झालेलं आहे. मऊसूत मोदक आहेत आणि वरून थोडंसं तूप घ्यायचं. खूप छान असे हे मोदक लागतात चवीला. वरून थोडंसं दुधात भिजवलेलं केशर, त्यामुळे खूप छान असं दिसायलाही छान दिसतात. परंतु आता माझ्याकडे ते नव्हतं म्हणून मी अशा पद्धतीनेच बनवलेले आहेत. मैत्रिणींनो, 21 मोदक जर तुम्हाला बनवायचे असतील तर मी जेवढ्या वाटीचं पीठ घेतलेलं ते 2 वाट्या पीठ जर तुम्ही घेतलं तर त्यामध्ये तुम्ही सहजरित्या 21 मोदक बनवू शकता. मी 1 वाटी पीठ घातलेलं, 1 वाटी खोबऱ्याचा किस होता आणि त्यासाठी पाऊण वाटी गूळ घेतलेलं, तर त्यामध्ये 11 मोदक झालेले आहेत. मी बनवलेले मोदक थोडेसे मोठे होते. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.